Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. इथे मंचावर खासदार आहे आणि एक आमदार सुद्धा आहे. या बोलता ना, येलकोट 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 येलकोट, बालू मामाच्या नावाने, बालू मामाच्या नावाने, हर हर महादेव. मी महाराष्ट्राचे कुलदैवत विठोबा रखुमाई आणि
मतदारसंघातनं रणजित सिंग नाईक निंबाळकरच निवडून येणार.
एळकोट एळकोट जय मल्हार, बाळू मामाच्या नावानं चांग भलं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गाजवली माढ्याची प्रचारसभा. भाजप महायुतीचे माढा लोकसभा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ माळशिरस इथे घेतली सभा. लाखोंच्या संख्येने जमला जनसमुदाय. मोदींनी केलं उपस्थित विराट जनसमुदायांचं तोंड भरून कौतुक. सद्यस्थितीत लोकसभा निवडणूक प्रचार मध्यावर आला असतानाच महायुती विरोधी महाआघाडी यांच्यात प्रचारादरम्यान वातावरण चांगलंच तापू लागलं असून एकमेकांवर शाब्दिक फैरी झाडणं सुरू झालं असल्याचं बघायला मिळत आहे. पूर्वी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या सातारा आणि माढा मतदारसंघात पंतप्रधान मोदी विरुद्ध राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार यांच्यातच खरी लढत आहे. कारण सातारा लोकसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विरुद्ध महाआघाडी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार शशिकांत शिंदे, तर माढा लोकसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध महाआघाडी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील अशी काटेकी टक्कर लढत आहे.
दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदींची माळशिरस येथे विजयी संकल्प सभा जनतेच्या विराट गर्दीत पार पडली. या सभेत पंतप्रधान मोदींचा धनगर समाजाच्या वतीने काठी आणि घोंगडं देऊन सत्कार करण्यात आला. लाखोंच्या संख्येने आलेल्या जनसमुदायाला संबोधित करताना एळकोट एळकोट जय मल्हार, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, बाळूमामाच्या नावानं चांग भलं अशा घोषणा देत सभेला जमलेल्या गर्दीचं मोठं कौतुक केलं आणि उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर प्रचंड बहुमतांनी निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार शहाजीबापू पाटील, आमदार परिचारक, आमदार संजय मामा शिंदे, आमदार बबनदादा शिंदे आदींसह महायुतीचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन लालासाहेब माने पाटील सह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, माळशिरस, सोलापूर.
डायरेक्टर ह्यांचा, आमदार ह्यांचा, मंत्री ह्यांचा, म्हणजे ब्रह्मदेवाकडून हिनी लायसनच आणलंय की या परिसरामध्ये आमच्याशिवाय दुसरं पोरग राजकारणामध्ये जन्माला आलेलं नाही, असं लायसनच काढलेलं आहे. आणि हे लायसन या निवडणुकीमध्ये आपल्याला रद्द करायचं आहे आणि दाखवून द्यायचं आहे, आम्ही तुमचा वाडा उद्ध्वस्त करणार.
बोला जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की. अब की बार, अब की बार.
मतदारसंघामधल्या मान खटाव तालुक्यासहित सर्व मतदारसंघामधल्या सिंचन योजना आज देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने आज मार्गाला लागल्या. मी आदरणीय अजितदादांचे या निमित्ताने आभार मानणार आहे की फलटणचा अनेक प्रश्नामध्ये मला त्यांची, अजितदादांची या ठिकाणी मदत झालेली आहे.
मतदारसंघातनं रणजित सिंग नाईक निंबाळकरच निवडून येणार. बंधू भगिनींनो, रणजित सिंग नाईक निंबाळकरांनी माननीय मोदी साहेबांच्या आशीर्वादाने जे जे शब्द दिले होते ते ते शब्द या ठिकाणी पूर्ण केले. 50-60 वर्ष ज्यांना आपण नेतृत्व दिलं ते प्रत्येक निवडणुकीमध्ये तीच ती भाषणं करायचे, तेच ते वादे करायचे, त्याच त्या घोषणा करायचे, पण ते कधी पूर्ण झालं नाही. पण तुम्ही पहिल्यांदा मोदीजींच्या सोबत रणजित दादाला पाठवलं, या ठिकाणी पाणी देखील आलं, या ठिकाणी रेल्वे देखील आली. आणि चिंता करू नका, आता 36 गावाच्या पाण्याचा प्रश्न बाकी आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे, रणजित दादाच्या वतीनं हे पाणी मोदी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोचवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आज तुम्ही बघा, वर्षानुवर्ष आपल्याला सांगितलं जायचं कृष्णा भीमा स्थिरीकरण, कृष्णा भीमा स्थिरीकरण.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. इथे मंचावर खासदार आहे, आणि एक आमदार सुद्धा आहे. क्या बोलते ना, येलकोट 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 येलकोट, बालू मामाच्या नावाने, बालू मामाच्या नावाने, हर हर महादेव. मी महाराष्ट्राचे कुलदैवत विठोबा रखुमाई. राम मंदिर बनने से हर कोई खुश है. आप खुश है कि नहीं है? अब मुझे बताइए भाई, ये अंग्रेजों के जाने के बाद, देश आजाद होने के बाद पहले ही दिन राम मंदिर का काम शुरू होना चाहिए था कि नहीं होना चाहिए था? इतने साल क्यों लटका रहा? क्योंकि उनकी वोट बैंक की राजनीति थी, उनके वोट बैंक की चिंता थी, आपकी आस्था की चिंता नहीं थी, आपकी भावना की चिंता नहीं थी, आपकी श्रद्धा की चिंता नहीं थी. कांग्रेस के पास मौका था, लेकिन कांग्रेस ने इस पवित्र काम में सिर्फ रुकावटें पैदा की. जिसकी राम में आस्था होगी वो ऐसे काम कभी नहीं कर सकता. कांग्रेस के राम में ना आस्था है और ही उसके पास ऐसा एहसास है.
और उनके सारे चेले चपाटे भी यही है। ऐसा काम कोई डरी हुई पार्टी नहीं कर सकती, तुष्टिकरण के दबाव से गिरी हुई पार्टी नहीं कर सकती। ऐसा करने के लिए जो साहस चाहिए होता है, वो साहस मोदी ने दिखाया है। और डंका की चोट पर 500 साल का इंतजार खत्म हो गया, राम मंदिर बन गया। और ये कहते हैं राम मंदिर बनेगा तो आग लग जाएगी। कोई आग लगी क्या? मंदिर बना नहीं बना? और भाई बहनों, 500 साल के बाद जो सपना पूरा हुआ है ना, इसका कारण आपका एक वोट है, आपके वोट की ताकत है जिसने 500 साल के इंतजार को खत्म किया। मैं आया हूं तब से देख रहा हूं, पूरा जुलूस आ रहा है वहां से। अब इतनी बड़ी तादाद में जो लोग आ रहे हैं, मैं उनको मेरी बात नहीं कह पाऊंगा, इसलिए जो अभी पहुंचे नहीं है मैं उनके भी पहले से क्षमा मांगता हूं, क्योंकि आगे के कार्यक्रम में जाने के लिए मैं अपनी बात करके चला जाऊंगा। तो आप कृपा करके मुझे क्षमा कीजिए। आप इतने दूर दूर से आते होंगे, गांवों से आते होंगे और इस सभा के लिए आते होंगे, लेकिन मेरी कठिनाई है कि मैं आपके दर्शन किए बिना आगे निकल जाऊंगा, तो मैं क्षमा करके मेरी बात शुरू।
रवींद्र पोपट तुपे, सुपर वॉरियर्स, मान तालुका, मान 258. मला असं वाटतंय की आज झालेल्या मोदी साहेबांच्या सभेच्या अनुषंगानं की जी वालंगना होत आहेत माढा मतदारसंघामध्ये की इकडं जास्त होईल, तिकडं जास्त होईल, पण मला असं वाटतंय की रणजितदादा हे पाणी प्रश्न घेऊन निघाले, पाणी प्रश्न पण मिटवलेला आहे. आणि आज मोदी साहेबांनी सांगितलं आहे की पुन्हा सरकार हे पाणी दुष्काळी पट्ट्यामध्ये पाणी देण्यासाठी रणजितदादाला निवडून द्या आणि रणजितदादा हे बहुमताने निवडून येतील असं आजच्या सभेच्या माढा माळशिरसमधल्या सभेच्या जनसमुदायाच्या जे जनसमुदाय जमला होता त्यातून तर निदर्शनास येत आहे. व रणजितदादा भविष्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघातील दुष्काळी पट्ट्यातला दुष्काळ संपवण्याचं काम करतील एवढीच आशा बाळगतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. रणजित दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रणजित दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, आमदार जयकुमार गोरे भाऊंचा.